आणि वाचाल तर वाचाल, म्हणजे आपण पुस्तकासमोर नतमस्तक झालं तर जग आपल्या समोर नतमस्तक झालं.
वा वा.
ज्याला जे हवंय चांगलं पुस्तक ते त्यांनी घेऊन जावं आणि त्याचे आयुष्य सुधारावं. मेसेज वाचला की ते म्हणणार कुठे पुस्तक आहे, मला पुस्तक द्यायचं आहे.
माणसाच्या जीवनात पुस्तकांना अनन्यसाधारण महत्त्व आहे. पुस्तक व ग्रंथ हेच आपले गुरु आहेत. वाचनाने मनुष्य समृद्ध होतो. माणसाची ही समृद्धी अधिक वाढविण्यासाठी साहित्य सम्राट लोकशाहीर annabhau sathe यांच्या पुण्यतिथी ते जयंती म्हणजे 18 जुलै ते 1 ऑगस्ट दरम्यानच्या काळात लोकसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं वाचन प्रेरणा महोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या महोत्सवात पुस्तके व ग्रंथ दान करण्याचा अनोखा उपक्रम राबविला जाणार आहे. लोकसेवा प्रतिष्ठानतर्फे या वाचन प्रेरणा महोत्सवाच्या माध्यमातून विद्यादानाच्या उपक्रमाचं आयोजन करण्यात आलंय. येत्या 18 जुलै ते 31 जुलै 2024 दरम्यान पुण्यातील सारसबाग येथे सकाळी 10 ते दुपारी 1 आणि सायंकाळी 5 ते रात्री 8 वाजेपर्यंत या महोत्सवाअंतर्गत पुस्तके स्वीकारली जातील. ज्यांच्याकडे वाचून झालेली पुस्तकं व ग्रंथ असतील त्यांनी या ठिकाणी येऊन त्यांच्याकडील पुस्तकं दान करावीत. त्यानंतर ही दान स्वरूपात मिळालेली पुस्तकं इतरांना वाचनासाठी भेट म्हणून दिली जाणार आहेत.
पण नंतर जेव्हा कळायला लागलं, वेळ मिळायला लागला, वाचायचा छंद लागला आणि वाचाल तर वाचाल, म्हणजे आपण पुस्तकासमोर नतमस्तक झालं तर जग आपल्या समोर नतमस्तक झालं.
वा वा वा, व्हेरी गुड.
आणि पुस्तकाचं महत्व, वाचनाचं महत्व, आपल्याला आयुष्य कधी आहे, उद्या आपण असू नसू माहिती नाही राणे साहेब, दादासाहेब काय आहे, परंतु जो क्षण मिळेल तो समाजासाठी तानाजीराव द्यायचं ठरवलं पाहिजे.
हो, खरं खरं, अगदी बरोबर. वा वा वा, व्हेरी गुड.
आणि आम्ही महात्मा फुले असतील, आंबेडकर असतील, छत्रपती शिवाजी महाराज असतील, तर शिवाजी महाराजांसाठी सुद्धा आम्ही 1 लाख मुलांना रायगडावर न्यायचं, तिथं माती कपाळाला लावायची, काहीतरी संकल्प करायचा की मी निर्व्यसनी राहील, मी माझ्या आयुष्य आई वडिलांची सेवा करेल.
वा वा.
जसं आज अण्णाभाऊंची पुण्यतिथी आहे, पण आज काय आपण संकल्प करणार आहे? जोपर्यंत आपण मनाशी ठरवत नाही तोपर्यंत आपल्या हातात काम होत नाही. आपण पेटून उठलं पाहिजे. हा कार्यक्रम नाही आजचा, हे आपल्याला चळवळ करायची.
चळवळ.
जयंतीला पुण्यतिथीला तर लोक जमतीलच, हो का? आपली जयंती पुण्यतिथी कोण साजरी करणार नाही, पण आपण त्या महापुरुषांची का करतो, तर त्यांनी समाजासाठी झटले, समर्पण केलं.
मला ह्या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की वर्षभर जरी पुस्तकं गोळा केली आपण आणि काही कालांतराने, मी दादासाहेबांशी बोललो होतो की 18 तारखेला आज पुण्यतिथी आहे आणि 1 तारखेला जयंती आहे. त्या काळामध्ये ज्याला जे हवंय चांगलं पुस्तक ते त्यांनी घेऊन जावं आणि त्याचे आयुष्य सुधारावं, तो आतून पेटून उठावं, त्याला चांगलं वाईट काय ते कळावं. आपण काय करतोय माहिती का, धाव धाव धावतोय आणि कुणाला पावत नाही. आपल्याकडं जो वेळ आहे तो वेळ नेमका कुठल्या कारणासाठी वापरला पाहिजे. की जन्माला येताना आपण रडतो पण जाताना लोक रडली पाहिजे. आपण नुसतं काय नाही तर कामच करत नाही हो, नुसतं मला माझं नाव कुठं येईल, माझा बोर्ड कधी लागेल, मला काय मिळेल, ही भावना सोडून मला समाजासाठी काय करता येईल, या समाजासाठी देणं लागलंय. तर मला या समाजाला, या माझ्या देशाला, माझ्या राज्याला मला काय देता येईल? आपणच जे पूल बांधतोय, भिंती बांधतोय, त्या भिंती कशा तोडता येईल, आपल्याला चांगलं काय करता येईल. तो आपण एखादं पुस्तक वाचलंय, वाचून झालं ते अडगळीत पडतं, तसंच पडून राहण्यापेक्षा ते समाजापर्यंत कसं जाईल हा विचार लोकांपर्यंत. बघा आजचा काळ आहे, टेक्नॉलॉजी खूप प्रभावी झालेली आहे, तर तो मेसेज आपण जास्तीत जास्त लोकांपर्यंत कसा जाता येईल. तर माझं असं मत आहे की ललितनी त्याच्या नावाने करावं, धांडे साहेबांनी त्यांच्या नावाने करावं, हातागळे साहेबांनी प्रत्येकाची नावं किंवा त्यांच्या मित्रपरिवाराची नावं टाकून हाताळ साहेबांचं नाव टाकून त्यांनी त्यांचं करावं. मग मेसेज वाचला की ते म्हणणार कुठे पुस्तक आहे, मला पुस्तक द्यायचं आहे, तो कुठं आणून देऊ, म्हणून हा आपल्याला हे करायचं आहे. आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांचा सहभाग असावा.
Lokseva Pratishthanच्या वतीनं आयोजित केलेल्या या वाचन प्रेरणा महोत्सवात ज्यांच्याकडे पुस्तकं व ग्रंथ आहेत त्यांनी 18 जुलै ते 31 जुलै 2024 दरम्यान ती सारसबाग या ठिकाणी द्यावीत असं आवाहन Lokseva Pratishthanच्या वतीनं करण्यात आलंय. अधिक माहितीसाठी आपण 9822337777 या मोबाईलवर संपर्क साधावा.